आज या ठिकाणी राधेश्याम पाटील लहारे साहेब यांच्याकडे नवनाथ पारायण सोहळा सुरू आहे आणि आज मला भेट देण्याकरता योग प्राप्त झाला. गीतामाई धसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर असणारा हा सोहळा इथं चालू आहे. या कार्यक्रमाकरता दत्ता पाटील खुळे साहेब, गिरीजी थोरात साहेब आणि या ठिकाणी तुवर आबा, आपण सर्वजण पाहुणे सगळे या ठिकाणी जमलेले आहात. सर्वांना धन्यवाद देतो. कारण वृक्ष लावणं हे खऱ्या अर्थाने वृक्ष लगाना पुण्य समान, वृक्ष काटना पाप समान. कारण वृक्ष लावणं हे सर्वात श्रेष्ठ पुण्य आहे आणि म्हणून आपण सर्वांनीच वृक्षारोपण केलं पाहिजे, कारण अत्यंत गरजेचं वृक्ष आहे. कारण या ठिकाणी वृक्ष सावली देतो, वृक्ष फळं देतो, वृक्ष ऑक्सिजन देत असतो. कोरोनाच्या कालखंडामध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे, कारण ऑक्सिजनसाठी किती लोकांना तळमळ करावी लागली. आणि म्हणून आज पर्यावरणाला मदत जर आपल्याला करायची असेल, प्रत्येकाने वृक्षारोपण केलं पाहिजे. आज आम्ही सर्वजण या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी गीतामाई, राधेश्याम पाटील, दत्ता पाटील, आम्ही सर्वजण वृक्षारोपण करण्याकरता इथे उपस्थित आहे. आपणही सर्वांनी निश्चितच जास्तीत जास्त वृक्ष लावा आणि कोणाचा सन्मान करत असेल तर नारळ, शाल, श्रीफळ देण्यापेक्षा, बुके देण्यापेक्षा, यापेक्षा आपण झाडं देत चला. एकेकाला पाच पाच दहा दहा झाडं जर दिले तर तुम्हालाही पुण्य होईल आणि सा खऱ्या अर्थाने पर्यावरणाला मदत होईल. आपण प्रत्येकाने झाडाचं एक वेगळं वेगळं म वैशिष्ट्य असतं ताई. झाडाचं वैशिष्ट्य असं आहे, आपण तुळस लावतो घरासमोर. तुळस का लावावी? महिलांच्या दृष्टीने जर विचार केला तर तुळस ही घरासमोर लावतो याचं कारण पहिलं आहे, ती पुण्य देते. कारण आपल्याला पुण्य, तुळशी पुण्य देते. तुलसी श्री सखी स्वे पाप हरणे पुण्य दे, नमस्ते नारदनुते नमो नारायणी प्रिय. नारायणाला ती प्रिय आहे, ती आपल्याला पुण्य देते, म्हणून तुळस दारासमोर असावी. हे झालं आध्यात्मिक कारण. पण दुसरं कारण जर पाहिलं तर आमच्या महिला मंडळी आध्यात्मिकच्या दृष्टीने तुळशीला काय करतात, तुळस माता तू पतिव्रता माझ्या अंगणात, तुळस माता तू पतिव्रता माझ्या अंगणात, घालीन पाणी वंदिन चरण पूर्वी मनोरथ, घालीन पाणी वंदिन चरण पूर्वी मनोरथ. हे तुळस माता माझी मनोरथ कामना पूर्ण कर. हे अध्यात्म फार मोठं आहे. आमच्या संतांनी सुद्धा अपवाद नाही. नामदेवरायाच्या गाथेत एक प्रमाण असं आहे की तुळशीदळ भूमीवरी पडले, नामा म्हणे म्या वंदिले. तुळशीदळ हे स्वर्गातून आलेलं वृक्ष आहे, ते भूमीवर पडलेलं आहे. आणि नाथ महाराज पण सुंदर सांगतात, सगळे संत ते सांगतात, कारण प्रातकाळी दर्शन घडे कोटी पुण्य यज्ञ. प्रातकाळी जो वेळेस दर्शन आपण घेतो, कोटी पुण्याचे यज्ञ प्राप्त होत आहे, अशी तुळस आहे. हे झालं अध्यात्माचं महत्त्व. पण विज्ञान याच्याकरता काय सांगताय? विज्ञान असं सांगताय की तुळस असा एक वृक्ष आहे की रात्रंदिवस आम्हाला ऑक्सिजन देत असते आणि ऑक्सिजन रात्रं देणारी ही तुळस माता आहे. म्हणून तुळस ही दारासमोर असावी, घरासमोर असावी. प्रत्येक व-, वैशिष्ट्य एका एका झाडाचं आहे. आता हा आंबा आम्ही लावलेला आहे, केशर आंबा आपण लावतो आहोत. केशर आंब्याचं वैशिष्ट्य आहे, सुंदर असणारी छाया असते, दाट पाला असतात, हिरवगार झाड असतं.
पहिल्यांदा सावली चांगली, दुसऱ्यांदा केशर आंबा अत्यंत गोड आहे, खायलाही गोड आहे, दुसऱ्याला द्यायलाही गोड आहे आणि आम्हाला इथून बसायला आमच्या आंब्याखाली येऊन तेही गोड आहे. असा गोड आंबा आपण या ठिकाणी लावणार आहोत. प्रत्येक वृक्षाचं, प्रत्येक झाडाचे एक वेगळे वेगळं महत्त्व आहे आणि म्हणून आज वृक्षारोपण करणं काळाची गरज आहे. आपण प्रत्येकाने हा संकल्प करावा. मीही राधेश्याम लहारे पाटील साहेब, मी अडबंगनाथ संस्थानला लहारे साहेब संकल्प केलेला आहे. अडबंगनाथ संस्थानच्या माध्यमातून वर्षभरात पाच हजार झाडं लावणार आहे समाजाला देऊन आणि आश्रमातही हा संकल्प केलेला आहे आणि म्हणून आश्रमातही भरपूर लावणार आहे आणि लोकांना मी लावायला लावायला आग्रह करणार आहे. आता आपल्याकडे किती लावणार याची नोंद मी आश्रमात ठेवणार आहे. आज दोन लावा नाही तर पाच लावा, जिथे जिथे जेवढे लावले की तेवढ्या झाडाची नोंद ठेवणार आहे. हा संकल्प माझ्यासह आपण सर्वांनी करा. आपण जर दुसरीकडे दान धर्म करत असेल चांगलीच गोष्ट आहे, पण वृक्षावरती खर्च करा, निश्चित आपल्याला निसर्ग मदत करेल, पाऊस चांगला होईल आणि पाऊस चांगला झाला तरच आपण सर्वजण सुखी होऊ. आज बेचाळीस टेम्परेचर झालं होतं महाराष्ट्रामध्ये, बेचाळीसपर्यंत टेम्परेचर गेलं. जर हे बेचाळीसच्या ऐवजी पंचेचाळीस आणि पन्नास साठ झालं तर आपण सगळेजण संपल्या जाऊ, आपण कोणी राहणार नाही. आणि सगळे राहावं वाटत असेल तर झाडाला ठेवावं लागेल. आणि हा संकल्प आमच्या संकल्प आज राधेश्याम पाटील लहारे साहेबांनी केल्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. आज आपण वृक्षारोपण करणार आहोत. म्हणून तुकाराम महाराजांच्या गाथेत आहे, वृक्षवल्ली आम्हाला आम्हा सोहिरी बनचरी. धन्यवाद. जय हरी, जय अडबंगनाथ.